हिमानी सावरकर जे आहेत, सात्यकी सावरकरांच्या मातोश्री, ह्या गोपाळ गोडसेंची कन्या. नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे सख्खे भाऊ. नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे आणि विनायक दामोदर सावरकर हे गांधी हत्येमध्ये तिघेही आरोपी होते. घडलेल्या गोष्टी सगळ्या जे काही बॅकग्राऊंड आहे हे कुठेतरी न्यायालयाच्या पटलावर असावं म्हणून आम्ही फक्त न्यायालयाच्या निदर्शनास येण्यासाठी हे कोर्टासमोर मांडतोय. फिर्यादी जे आहेत सात्यकी सावरकर, त्यांची साक्ष सर तपासणी, त्याला आम्ही उलट तपासणी करणार. ह्या स्टेजसाठी ते प्रलंबित आहे.
सावरकर यांच्या बदनामी प्रकरणी सात्यकी सावरकर यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्या विरोधात खटला सत्र न्यायालयामध्ये पुण्यामध्ये सुरू आहे आणि या प्रकरणीच Rahul Gandhi यांचे वकील मिलिंद पवार यांनी एक लेखी पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये असं म्हटलंय की Rahul Gandhi यांच्या जीविताला धोका आहे. त्या काय त्या पत्रात आहे ते त्यांच्याकडून आपण तुम्ही आज Rahul Gandhi यांना जीविताला त्यांच्या धोका आहे असं म्हटलेलं आहे. नेमकं असं काय घडलं आणि कुठल्या गोष्टीवरून तुम्ही असा दावा केलेला आहे?
त्याच्यामध्ये असं झालं की सात्यकी सावरकर जे फिर्यादी आहेत, आमची मागणी होती की त्यांनी आईकडची वंशावळ दाखल करावी. आईकडची वंशावळ त्यांनी 29 जुलै मागच्या तारखेला दाखल केली. त्या वंशावळीनुसार हिमानी सावरकर जे आहेत, सात्यकी सावरकरांच्या मातोश्री, ह्या गोपाळ गोडसेंची कन्या. नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे सख्खे भाऊ. नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे आणि विनायक दामोदर सावरकर हे गांधी हत्येमध्ये तिघेही आरोपी होते. नथुराम गोडसेंना फाशी झाली, गोपाळ गोडसेंना शिक्षा झाली होती, पण विनायक दामोदर सावरकर त्यातून निर्दोष सुटले. अशा पार्श्वभूमीवर ही सगळी वंशावळ न्यायालयासमोर आली. गेले 15 दिवस झाले Rahul Gandhi ंचं वोट चोरी किंवा इलेक्शन कमिशनच्या विरोधात मोठं आंदोलन चाललंय. पोलीस स्टेशनला त्यांना अटक करून घेऊन गेले. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी बीजेपीच्या काही लोकांनी Rahul Gandhi ना डायरेक्ट थ्रेट दिली, धमकी दिली होती की Rahul Gandhi हे भारतातले सगळ्यात मोठे अतिरेकी. हे जे काही पब्लिकली बोलले होते ते रवनीत सिंग बिट्टू, बीजेपीचे दुसरे लीडर तरविंदर सिंग मारवा यांनी पण Rahul Gandhi बाज आजा, नहीं तो आने वाले टाइम में तेरे भी वही हालत होगी जो तेरी दादी का हाल हुआ था, अशा प्रकारच्या धमक्या दिल्या. मग ह्या आंदोलनामधून काही बरेचसे लोक Rahul Gandhi वर नाराज असणार आणि हे सगळी पार्श्वभूमी, यांची सगळी वंशावळ आणि हे सगळं चाललेलं आंदोलन यामध्ये Rahul Gandhi ना कुठेतरी दगा फटका होऊ शकतो या भावनेतून, कारण ह्या न्यायालयासमोर हा खटला प्रलंबित आहे. ह्या न्यायालयाने Rahul Gandhi ना जामीन मंजूर केलाय आणि ह्या घडणाऱ्या गोष्टी ह्या न्यायालयाच्या पटलावर येणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटलं नाही.
असं तुम्हाला वाटलं, पण Rahul Gandhi ना वाटलं का आणि त्यांच्या लिगल टीमने किंवा Rahul Gandhi नी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून या संदर्भात डिस्कस केलं का तुमच्याशी?
Rahul Gandhi ंचं वैयक्तिक माझं बोलणं झालेलं नाही, कारण ते आता लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, आंदोलन जोरात चालू आहे. पण वकील म्हणून जे जे आपल्या क्लायंटला सेफ्टीसाठी करावं लागतं लिगल, त्या प्रोव्हिजन करून न्यायालयाच्या पटलावर हे कुठेतरी आणलं पाहिजे असं वाटल्याने आम्ही ते पुरुषी दाखल केलेली आहे.
ही पुरशीच म्हणजे काय अर्ज नसतो, त्यात प्रेयर आमची नसते, विनंती नसती की ह्या घडणाऱ्या गोष्टीचे फक्त ज्युडिशियल नोंद, ज्युडिशियल नोट म्हणजे न्यायिक नोंद घ्यावी ह्या उद्देशाने त्याला पुरशीच म्हणतात. पुरशीच आम्ही न्यायालयासमोर ठेवलेली आहे, ती कोर्टाने दाखल करून घेतली, त्याला निशाणी 89 पडलाय आणि आता ह्या खटल्याची पुढची सुनावणी 10 सप्टेंबर 2025ला होणार आहे.
तुम्ही हे जे आर्ग्युमेंट केलं यावर कोर्ट काय बोलले?
हा जो अर्ज असतो, समजा अर्ज आपण केला तर त्याला प्रेयर असते, विनंती असते की तुम्ही ह्याची दखल घ्या, समोरच्याला नोटीस काढा, पोलीस स्टेशनला कळवा, अशी प्रेयर नसते. घडलेल्या गोष्टी सगळ्या जे काही बॅकग्राऊंड आहे हे कुठेतरी न्यायालयाच्या पटलावर असावं म्हणून आम्ही फक्त न्यायालयाच्या निदर्शनास येण्यासाठी हे कोर्टासमोर मांडतोय, ह्या भावनेतून फक्त ते मांडलेलं असतं.
औपचारिकता केली.
आवश्यकता आहे. कोर्टाच्या पटलावर ते आम्ही सगळं रेकॉर्डवर आणून ठेवलं. याचा भविष्यात काय त्याचा फायदा तोटा होईल नंतर बघता येईल, पण आता आम्ही रेकॉर्डवर आणून ठेवलं.
बर, नक्की या केसचा सध्या स्टेटस काय?
आता या केसचं स्टेटस म्हणजे सुनावणीसाठी प्रलंबित आहे. फिर्यादी जे आहेत, सात्यकी सावरकर, त्यांची साक्ष सर तपासणी, त्याला आम्ही उलट तपासणी करणार, ह्या स्टेजसाठी ते प्रलंबित आहे. 10 सप्टेंबरला खटला सुरू होऊ शकतो, जर त्यांनी सुरू केलं तर आम्ही केस चालवायला तयार आहे.
असंही बोललं जातं की ही केस लांबवण्यासाठी किंवा वेळ वाया घालवण्यासाठी हा सगळा प्रकार केला जातो, असं एक बोललं जातं.
नाही नाही, तसं जर आपण म्हणलो तर हा जो काही आज आम्ही अर्ज केलाय ह्याच्यामध्ये आम्ही काही खटला तहकूब करा, ऍडजन करा अशी आमची विनंती नव्हती. जर खटला त्यांना सुरू करायचा असता, फिर्यादी कोर्टासमोर होते, साक्षी ते घेऊ शकले असते, त्यामुळे आम्ही ऍडजस्टमेंट मागितलेली नाही, म्हणून त्यामध्ये पळवाट करायचा काहीच प्रश्न येत नाही. जे काही सिच्युएशन घडती ती कुठेतरी न्यायिक पटलावर येणं गरजेचं आहे, त्या भावनेतून ही पुरशीच फक्त दाखल केलेली.
शेवटचा प्रश्न, तुम्ही हे जे काय आता आज आर्ग्युमेंट केलं आणि कोर्टामध्ये जी काही लिखित स्वरूपामध्ये माहिती दिली, या संदर्भात तुम्ही Rahul Gandhi ना ही माहिती देणार की मी असं असं कोर्टात सांगितलं?
आमची लिगल टीम असते, त्यांना इन्फॉर्म केलं जाईल, त्यांच्या नॉलेजमध्ये जाईल. आणि ह्याच्यापासून हे जे काही पुरशीच केली यामधनं कोणाच्याच विरोधात किंवा कोणाच्या फेवरमध्ये असं काही नसतं. जे काही लिगल स्टेप्स आम्ही घेतलेली ते आम्ही त्यांच्यापर्यंत आमचे कळलंच माहिती सगळं.
Thank you. लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्या जीवाला धोका असं त्यांच्या वकिलांनी म्हटल्यामुळे देशभर या केसची चर्चा सुरू आहे. मात्र Rahul Gandhi किंवा त्यांच्या लिगल टीमशी माझं कुठलंही बोलणं झालं नाही. एक वकील म्हणून माझ्या अशिलाचा बचाव आणि त्याची सुरक्षितता महत्वाची मानून मी हे लेटर कोर्टामध्ये दाखल केल्याचा दावा Rahul Gandhi चे वकील मिलिंद पवार यांनी आपल्याशी बोलताना मत व्यक्त केलाय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.